नमस्कार. मागील 8 दिवसांपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या ज्या निवडणुका आहेत त्याची रणधुमाळी मागील 8 दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू होती आणि अखेर आज या प्रचाराचा शेवटचा दिवस, अपक्षांच्यामुळे झालेला इतर पक्षांना फायदा आणि प्रचार सभा वरती आलेलं नियंत्रण आणि शेवटी प्रचार रॅलीच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन करीत आज प्रचार सभा ज्या आहेत त्या थंडावल्या आहेत. येत्या 2 तारखेला म्हणजे उद्याला सकाळी आपल्या सर्वांना मतदारांना सकाळी 7:30 ते 5:30 या वेळामध्ये मतदान करायचं आहे आणि जास्तीत जास्त मतदान कसं होईल या उद्देशाने प्रत्येक व्यक्तीने आपल्या आजूबाजूला आपल्या घरून सुरुवात करायची आहे मतदानाची. शासनान संपूर्णरित्या आपल्या या सर्व निवडणुकीच्या तयारीमध्ये सज्ज असून सर्वांनी शांतता आणि सुव्यवस्था जी आहे ती बाधित न करता ही जी निवडणूक आहे ही अतिशय शांततेमय पद्धतीमध्ये पार पाडायची आहे. आज प्रचाराचा शेवटचा दिवस, काही तास मतदानाशी शिल्लक राहिलेले आहेत आणि यातच अनेक पक्षांनी आपलं शक्ती प्रदर्शन केलं आणि या शक्ती प्रदर्शनावरून विजयाचा खरा प्रमुख दावेदार कोण असणार अशा प्रकारच्या चर्चा उमरेडकरांमध्ये सध्या रंगताना दिसत आहेत. यामध्ये प्रामुख्याने आज ज्या मोठ्या महारॅल्या झाल्या त्यामध्ये भाजपाने नवनीत राणा यांना आज आमंत्रित केलं होतं रोड शोसाठी आणि रोड शोच्या माध्यमातून ती रॅली झाली आणि ती रोड शोची रॅली अत्यंत कमी वेळामध्ये नवनीत राणांनी आपल्या उमेदवारांना दिला आणि मुख्य मार्गाने भ्रमण करीत त्याचा शेवट जो आहे umred येथील प्रमुख बायपास चौक येथे करण्यात आला आणि लगेच त्या निघून गेल्या. रोड शोचा विषय पूर्ण उमरेडमध्ये प्रत्येक उमेदवाराच्या प्रभागामधून छोट्या मोठ्या रस्त्यांमधून जाणार अशी उमरेडकरांना अपेक्षा होती, परंतु वेळेअभावी नवनीत राणा यांना परतावे लागले. त्यानंतर दुसरी जी रॅली झाली ती राजेंद्र मुळक माजी मंत्री यांच्या नेतृत्वात काँग्रेसने गंगापूर येथून सुरुवात केली. अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये या कार्यकर्त्यांचा जनसमुदाय या रॅलीमध्ये पाहायला मिळाला. अनेकांनी आमच्या चॅनलला बाईट देताना सांगितलं होतं की जिधर राजेंद्र मुळक उधर हवा रहेगी मतदारों की. आणि या माध्यमातून आता कुणाची हवा राहणार, भाजपाची की काँग्रेसची, हे जरी चित्र आज स्पष्ट होत नसलं तरी मात्र रॅलीमध्ये चांगल्या पद्धतीनं एक आघाडी काँग्रेसने या ठिकाणी घेतलेली दिसली.
पाठोपाठ शिवसेनेने कालच आपली रॅली काढून या रॅलीचा, या प्रचार सभेचा जो आहे तो समारोप केला. त्यांच्याही सभेमध्ये, त्यांच्या रॅलीमध्ये, त्यांच्या रोड शोमध्ये महिला मोठ्या प्रमाणामध्ये, पुरुषांचा पाहिजे तितका सहभाग नव्हता, पण महिला मोठ्या प्रमाणामध्ये दिसून आला आणि त्यामुळे तिसरा टक्कर देणारा पक्ष म्हणून शिंदे गट शिवसेना ही पुढे आलेली आहे. बॅकफुटवर गेलेली शिंदे शिवसेना आता भाजपाच्या बरोबरीने, कदाचित भाजपातच चित्र बिघडवणार नाही ना, अशा प्रकारची चर्चा सध्या umredमध्ये सुरू आहे. रॅलीमध्ये पहिल्या क्रमांकावर आघाडी घेताना काँग्रेस पक्षाची ही रॅली मुख्य मार्गाने भ्रमण करीत दुर्गा स्टेज इतवारी पेठ umred येथे सभेच्या माध्यमातून त्यांनी समारोप केला. दुसऱ्या क्रमांकावर जनसमुदाय जो दिसला तो भाजपाच्या रॅलीमध्ये दिसला. तिसरा जो जनसमुदाय दिसला तो शिवसेनेच्या माध्यमातून दिसला. हे सर्व चित्र जर आपण बघितलं तर यामध्ये तिहेरी लढत होण्याची दाट शक्यता असली तरी मात्र बलाबल पक्ष म्हणून आज umred शहरामध्ये भाजप आणि काँग्रेस हेच राहणार यात अजिबात शंका नाही. मतदार उद्या सकाळी 7:30 वाजतापासून 5:30 वाजेपर्यंत आपला मतदानाचा हक्क बजावू शकतात. कुठलीही प्रतीक्षा न करता, कोणत्याही प्रलोभना किंवा आमिषाला बळी न पडता सर्व मतदारांनी आपला हक्क जो आहे तो प्रामाणिकपणे योग्य उमेदवाराच्या बाजूने बजवायचा आहे आणि प्रशासनाला सहकार्य करायचं आहे. त्याचप्रमाणे umred शहरामध्ये आज प्रचार सभा थंडावल्या जरी असल्या तरी शेवटचा दिवस असल्याने आजची रात्र ही प्रत्येक पक्षासाठी एक कतलकी रात म्हणून ज्याला समजलं जातं अशा प्रकारची ही आज रात्रीची वेळ आहे. अनेक पक्ष आपल्या मतदारांना कन्व्हिन्स करण्यासाठी, त्यांना पॉझिटिव्ह करण्यासाठी प्रयत्न करतात, परंतु सर्व पक्षांनी एक मात्र लक्षात ठेवायचं आहे, कारण प्रशासन सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्यावरती करडी नजर ठेवून आहे, सज्ज आहे. पोलिसांचं कडेकोट बंदोबस्त या संपूर्ण प्रक्रियेमध्ये चौका चौकात लागलेला आहे आणि पोलिसांची नजर जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक पक्षाच्या उमेदवारांकडे लागलेला आहे. कुठल्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाने कंबर कसली असून umredचे पोलीस निरीक्षक धनाजी झलक आणि umredच्या पोलीस उपविभागीय अधिकारी ऋषी जैन यांच्या नेतृत्वामध्ये पोलिसांचं चांगल्या प्रकारचं नियोजन या निवडणुकीमध्ये आपल्याला umred नगर परिषदेच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे. आणि अजिबात पोलीस कोणावरतीही दयामाया करणार नाहीये, कोणालाही सोडणार नाहीये. त्यामुळे मतदारांनी सुद्धा आणि पक्षांच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी सुद्धा याची जाणीव ठेवणं गरजेचं आहे आणि सर्वांनी अगदी संगोपनाने आणि शांततामय वातावरणामध्ये हा शेवटचा जो सामना आहे निवडणुकीचा हा मिळून खेळायचा आहे. कोण विजयी होणार, कोणाच्या गळ्यात विजयाची माळ पडणार हे मात्र 3 तारखेच्या निर्णयानंतरच आपल्या सर्वांना कळेल. धन्यवाद.